नमस्कार मित्रांनो, कमर्शियल मोटरटॉक मराठीमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या समोर आहे bajaj gogo. ही गाडी आहे बजाजची रिक्षा, ती पण इलेक्ट्रिकमध्ये. आणि या गाडीची रेंज ऐकून तुम्ही धक्का व्हाल, जवळपास दोनशे एक्कावन्न किलोमीटर या गाडीची रेंज आहे. आणि या गाडीबद्दल आपण जाणून घेणार आहे. तर चला तर या व्हिडिओवर सुरुवात करूया. माझं नाव ऋषिकेश, तुम्ही पाहताय मोटरटॉक मराठी कमर्शियल्स. चला तर या व्हिडिओ गाडीचा रिव्ह्यू घेऊया. तर अशा पद्धतीने काहीशी नॉर्मली रिक्षासारखी आपल्याला इलेक्ट्रिक रिक्षा दिसते. या गाडीचा असं ग्राफिक्स यामध्ये कलर जो आहे तो नॉर्मली जो काळा पिवळा पट्टा आहे तसाच आहे. शेजारी आपल्याला इथं रेडियमची येलो कलरची स्ट्रीप दिसते. तसेच मागे देखील आपल्याला येलो कलर थोडासा वरती दिसतो आणि खाली आपण पाहिलं तर रेड कलरचं रेडियम आहे, त्याच्या खाली तसंच आणखी रेड कलरचं रेडियम आहे. आणि टेल लाईट जर पाहाल तर तुम्ही इथं आपल्याला एल ई डीमध्ये आपल्याला टेल लाईट पाहायला भेटणार आहे. तिथं एल ई डीमध्ये टेल लाईट आहे, हा रिफ्लेक्टर आहे, तसंच या बाजूला देखील आहे. गाडीचं मॉडेल आहे पी सेव्हन्टी ट्वेल्व आणि गाडी आहे bajaj gogo. तर ह्या गाडीचा आपण रिव्ह्यू घेणार आहे. मागे जर तुम्ही पाहाल तर तुम्हाला असं वाटेल की ही गाडी नॉर्मल पेट्रोल किंवा गॅसवरती असेल, सी एन जीवरती असेल, पण असं काय नाही आहे. ही गाडी आहे इलेक्ट्रिकमध्ये, इलेक्ट्रिक रिक्षा आहे. तर ह्या रिक्षाचा काय आपल्याला फरक जाणवणार आहे आणि कसं काय असणार आहे, सी एन जी आणि इलेक्ट्रिकमध्ये काय फरक असणार आहे. तर मित्रांनो, या गाडीला आपल्याला सिंगल चार्जमध्ये जवळपास दोनशे एक्कावन्न किलोमीटरची रेंज आपल्याला पाहायला भेटणार आहे. गाडीच्या जो ड्रायव्हर सीट आहे त्याच्या खाली आपल्याला इथं भली मोठी बारा पॉईंट एक किलो वॉट आवरची आपल्याला बॅटरी इथं पाहायला भेटणार आहे. तसंच मित्रांनो, गाडीचं इंटेरियर आपण पाहून घेऊया. तसंच आपण पहिलं इंटेरियर पाहण्यापेक्षा पहिलं समोरून गाडीचं पाहूया. तर गाडीमध्ये सिंगल जी विंडस्क्रीन आहे ते आपल्याला इथं पाहायला भेटते, कोणत्याही प्रकारचे कट्स वगैरे नाही आहेत. इथं जर पाहिलं तर आपण इथं गाडीची नंबर प्लेट आहे ती लावून घेऊ शकता. इथं अजून गाडी रजिस्टर्ड नाही झाली त्यामुळे तर अजून लावायचं राहिलेले आहे. गाडीचे हेडलाईट जर पाहिलं तर एल ई डीमध्ये आपल्याला थ्रो भेटणार आहे. हाय बीम आणि लो बीमसाठी एल ई डीमध्ये सेटअप देण्यात आला आहे. तसेच इंडिकेटर्स जे आहेत ते देखील एल ई डीमध्ये देण्यात आले आहेत. मडगाड आहे ते चांगलं मजबूत पत्र्याचं मडगाड आहे. पुढे आपल्याला ड्रम ब्रेक पाहायला भेटतात. तसेच ही आपल्याला सिल्वर कलरची ही व्हील कॅप आपल्याला पाहायला भेटते. नॉर्मली आपल्याला पेट्रोल किंवा गॅस सी एन जी गाड्यांमध्ये आपल्याला व्हील कॅप पाहायला भेटत नाही, पण या गाडीमध्ये आपल्याला इलेक्ट्रिक असल्यामुळे इथं व्हील कॅप देखील देण्यात आला आहे नवीन मॉडेल्समध्ये. इथं आपल्याला शॉकर पाहायला भेटतो, दोन्ही बाजूला आपल्याला इथं शॉकर पाहायला भेटतात. या बाजूला देखील मोठी व्हील कॅप आपल्याला इथं पाहायला भेटते. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा काहीसा लुक आहे. इथं वायपर देखील आपल्याला देण्यात आला आहे, इलेक्ट्रिक वायपर आहे, कोणत्या प्रकारचं नॉर्मल आपल्याला वायपर पाहायला भेटणार नाही. गाडीचे मिरर आहे ते ॲडजस्टेबल व्यवस्थित ठीकठाक आहेत. गाडीचं आपण इंटेरियरमध्ये जाऊया. तर असं काहीसं इंटेरियर आहे बजाज गोगोचं. माझ्या हातात तुम्ही चावी पाहताय. चला तर आपण आता पहिली चावी लावूया. तर इथं काहीची आपल्याला चावी पाहायला भेटणार आहे. इथं आपण चावी लावू शकता. आपण आता स्विच चालू करूया. आणि हा काहीसा मीटर आहे, मीटरचं सिस्टीम आहे. जास्त काहीच अडचण वगैरे दिलेली नाही आहे. इलेक्ट्रिक गाडी असल्यामुळे आपल्याला नॉर्मल एक इथं डिस्प्ले आहे आणि इथे इंडिकेशन्स आहे, ते आपण आता चालू करूया.
तर अशा पद्धतीचा काहीसा इंटेरियर आहे डिस्प्लेचं. इथं पाहू शकता तुम्ही, आपल्याला इथं न्यूट्रलचं साईन आहे, तसेच इथं ड्राईव्ह, बाकी इंडिकेशन्स आपल्याला पाहायला भेटतात. गाडीची बॅटरीची ले हेल्थ किती आहे इथं पाहायला भेटतं. स्पीड किलोमीटर पर आवरचं इथं आपल्याला पाहायला भेटतं. रेंज आहे इथं दिसते आपल्याला. आपण इथून चेंज देखील करू शकता. इथं मेन्यू बटन आहे, याने आपण चेंज करू शकता. तर इथं तुम्ही पाहू शकता की आपण चेंज करतोय रेंज, ओडोमीटर आपल्याला पाहायला भेटतो, तसेच ट्रिप आहे आणि एस ओ सी, थोडक्यात बॅटरी पर्सेंट किंवा बॅटरी हेल्थ किती आहे ते इथं आपल्याला पाहायला भेटतं आणि रेंज. आणि इकडे जर पाहिलं तर तुम्हाला पाहायला भेटेल की आपले हेडलाईट चालू आहे, पॅन्ट पार्किंग ब्रेक आहे. तसेच स्विच एकदा पुन्हा बंद करून चालू करून दाखवतो. तर मित्रांनो, इथं काहीसे इंडिकेशन्स आहेत, बॅटरी इंडिकेटर आहे, वॉर्निंग आहे आणि चार्जिंग इंडिकेटर इथं आपल्याला पाहायला भेटत होता. तसंच खाली जर पाहिलं तर मित्रांनो, आपल्याला इथं जे U S B type charging port आपल्याला पाहायला भेटतो. तसेच ह्या बाजूला देखील आपल्याला चार्जिंगची सुविधा देण्यात आली आहे. बारा वोल्टचं आपल्याला इथं सॉकेट पाहायला भेटतं. इथं बारा वोल्टचं सॉकेट आपल्याला देण्यात आलं आहे. गाडीचं स्टिअरिंग जे हँडल आहे त्याच्यावरती आपण इथं मोबाईल एक होल्ड करून ठेवू शकता. अगदी यामध्ये आपल्याला जा जागा देखील देण्यात आली आहे, जेणेकरून आपण रबर वगैरे लावून चार ठिकाणी आपल्याला चार पॉईंट दिले आहेत, त्यामध्ये आपण रबर वगैरे लावून मोबाईल प्लेस करू शकता. एकदम रफ जागा आहे, जेणेकरून मोबाईल आपला स्लिप वगैरे होणार नाहीये. लेफ्ट हँड साईडवरती पाहिलं तर इथं कोणत्या प्रकारचं ब्रेक वगैरे वगैरे काही नाहीये. पुढे जर पाहिलं तर आपल्याला इथं जे हेडलाईट आहे त्याचे कंट्रोल आहेत, जे हाय बीम आणि लो बीम करता येऊ शकते. तसंच खाली जर पाहिलं तर ड्राईव्हचं मोड आहे, आपण इथून ड्राईव्हला कर गाडी टाकू शकता. मोड चेंज करण्यासाठी आहे. रिव्हर्सचं बटन इथं देण्यात आलं आहे आणि न्यूट्रल करण्यासाठी. ड्राईव्हमध्ये आपल्याला इको पॉवर मोड आपल्याला पाहायला भेटतात. इको आणि पॉवरचे मोड आपल्याला देण्यात आले आहेत. खाली जर पाहिलं तर दोन बटन आहेत. इथं आपल्याला जे हजार्ड लाईटचं बटन इथं आहे आणि एक डमी बटन आपल्याला नॉर्मली आपण जर काही ॲक्सेसरीज लावत असाल तर त्याच्यासाठी आपल्याला इथं बटन देण्यात आलं आहे. बाकी ॲक्सेसरीज जर म्हणलं तर आपण काय लावणार तर म्युझिक प्लेअर, तर स्पीकर देण्या लावण्यासाठी आपल्याला इथं स्पीकर ग्रिल देखील देण्यात आले, ज्यामध्ये आपण स्पीकर आता इन्स्टॉल करून ठेवलेले आहेत. दोन्ही बाजूला आपल्याला दोन स्पीकर लावण्यासाठी जागा आहे. तसेच वरती आपण इकडे छोटीशी जे स्पेस आहे ते देण्यात आले आहे, जेणेकरून आपण काही आपली वस्तू वगैरे ठेवू शकता किंवा मूर्ती वगैरे लावायची असेल तर आपण लावू शकता. इकडे एक लॉकेबल ग्लो बॉक्स देण्यात आला आहे, ज्यामध्ये आपण आता म्युझिक प्लेअरचं कनेक्शन्स आणि म्युझिक प्लेअर ठेवलेला आहे, तो जुगाड करूनच ठेवला आहे. पण बाकी हा लॉकेबल जो ग्लो बॉक्स आहे तो इथं देण्यात आला आहे. आणि इकडे थोडीशी ओपन स्पेस आहे. तसेच जर खाली पा आपल्याला जो हँडब्रेक आहे तो मॅन्युअल आपल्याला इथं पाहायला भेटतो आणि ब्रेक सिलेंडर आहे, मास्टर सिलेंडर यामध्ये.
बाकी मित्रांनो, वरती आपल्याला इथं कॅबिन लाईट देण्यात आले आहे, जी की हॅलोजनमध्ये आपल्याला पाहायला भेटते. यामध्ये आपल्याला हॅलोजनमध्ये लाईट देण्यात आले आहे, जेणेकरून रात्रीच्या अंधारात देखील आपल्याला गाडीमध्ये प्रकाश दिसेल. आपण आता गाडीच्या बाहेर या मित्रांनो, तर अशा पद्धतीची काहीशी अशी लेदर लेदरवाली आपल्याला सीट पाहायला भेटते. सीटच्या खाली आपल्याला इथं बॅटरी कंपार्टमेंट आहे, म्हणजे बॅटरी आपल्याला इथं गाडीच्या सीट खाली देण्यात आली आहे, जी पूर्ण लॉक आहे. आणि इथं आपण जर पाहिलं तर हा कवर आहे, तो खोलून आपण चेक करू शकता. जसं की बॅटरीचं कनेक्शन्स आहेत, बॅटरी एकदम पूर्ण सील लॉक करून ठेवलेली आहे, त्यामुळे चोरी जाण्याची किंवा काही प्रॉब्लेम होण्याची शक्यताच सांगू शकत नाही, शक्यता अजिबात नसू शकते. गाडीच्या आपण आता साईडने पाहूया. मागे चढण्यासाठी, उतरण्यासाठी, लॉक करण्यासाठी डोर आहेत. दोन्ही बाजूला दोन डोर आहेत. डोरवरती देखील आपल्याला कोणत्या प्रकारचं असं म्हणजे पूर्ण लॉक करून ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला बॉटल होल्डर वगैरे देण्यात आला असता, पण दिला नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. इकडे जर पाहिलं तर नॉर्मली आपण इथं इथं आपल्याला जो पेट्रोल किंवा गॅस फिलिंगचा ऑप्शन असतो, पण ही इलेक्ट्रिक गाडी असल्यामुळे आपल्याला इथं फक्त हे झाकण आहे, याचा आतमध्ये काही उपयोग आपल्याला पाह पाहता येणार नाही. इलेक्ट्रिकची बॅजिंग इकडे देखील देण्यात आलं आहे. टायर साईज मित्रांनो आपण पाहिली नाही, कारण टायर साईज आपल्याला इथं पाहायला भेटते बघा, एकशे वीस ऐंशी आर बारा, बारा इंचेसचे रेडियल टायर आपल्याला इथं पाहायला भेटतात. भले मोठे मोठे टायर आहेत, जे नॉर्मल सी एन जी किंवा पेट्रोल गाड्या आपण पाहतो त्याच्यापेक्षा मोठे टायर आपल्याला इथं पाहायला भेटतात. बारा इंचेसचे नॉर्मल आपल्याला इथं टायर पाहायला भेटतात. मागे जर पाहिलं तर आपण रिअर कंपार्टमेंट आपण एकदा खोलून बघूया. यामध्ये आपल्याला चार्जर आणि बॅट जो स्पेअर टायर आहे त्याची प्लेसमेंट दिली आहे, सोबत आपले ॲक्सेसरी वगैरे आपल्याला पाहायला भेटतात. मागे हा पडदा आहे तो आपण असं खोलून याच्यामध्ये मागे स्टोरेज देखील पाहू शकता. तसंच हे जे दोन हुक आहेत ते ओपन करून मागचं गेट आपण खोलून घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं काहीसं हे गेट खाली पडतंय, स्टोरेज आपण इथून ॲक्सेस करू शकता. अशा पद्धतीनं काहीसं हे लॉक पण होऊन जातं एका हातामध्ये, एक व्यक्ती आपण लॉक करू शकता. तर मित्रांनो, आपण आता गाडीचा जो बॅटरी कंपार्टमेंट आपण पाहिला, पण आपण रिअरने जो इंजिन कंपार्टमेंट आहे जे ज्यामध्ये आता आपल्याला मोटर पाहायला भेटणार आहे, तर ते आपण एकदा खोलून बघूया. त्यासाठी इथं लॉक करण्यासाठी सुविधा देखील देण्यात आली आहे, जेणेकरून आपण आपल्या बॅटरी किंवा सॉरी मोटर किंवा स्पेअर टायर ह्याचे आपण सेफ्टी ठेवू शकता. तर आता आपण हे खोलून घेऊया.
तर अशा पद्धतीनं काहीसं इंजिन कंपार्टमेंट आपण म्हणू शकतो. यामध्ये आपल्याला तुम्ही पाहू शकता की जो ऑनबोर्ड चार्जर आहे त्याचं जे कंट्रोलर युनिट आहे ते इथं देण्यात आलं आहे. हा स्पेअर टायर आहे. तसेच यामध्ये आपल्याला चार्जर देखील देण्यात येतो. आता चार्जर काढून ठेवलेलं, त्यामुळे आपल्याला इथं चार्जर पाहायला भेटणार नाहीये. जसं की हा लॉक देखील आपण इथून करून ठेवू शकतो. इथं जर पाहिलं तर आपल्याला जो जॅक आहे, जर समजा गाडी पंक्चर वगैरे झाली तर आपण जॅकवरती लावू शकता. तसेच ऑक्झिलरी बॅटरी देखील यामध्ये देण्यात आली आहे. ती बॅटरी आपल्या नॉर्मल बॅटरीवरतीच चार्ज होणार आहे. तसंच हे इलेक्ट्रिकल काहीसे कनेक्शन्स आणि हा काहीसा इंजिन आपण म्हणतो तो हा लुक. आपण आता हे बंद करून घेऊया आणि गाडीच्या खाली जाऊया. तर इथं आपल्याला मोटर पाहायला भेटते आणि हा गिअर बॉक्स आहे. थोडक्यात डिफरेन्शियल आपण म्हणू शकतो, म्हणजे डिफरेन्शियलच आहे. आणि इकडे मोटर ते आपल्याला देण्यात आली आहे, जी हब मोटर नाही आहे. ॲक्सेलवरती आपल्याला रिअर ॲक्सेलवरती आपल्याला इथं मोटर देण्यात आली आहे. आणि अशा पद्धतीने काहीसा जो खालून लुक आहे गाडीचा. तर या गाडीमध्ये मित्रांनो शॉकर आहेत ते नॉर्मल आपल्याला कॉईल स्प्रिंग शॉकर देण्यात आले आहेत. तसेच आता हे लॉक करून घ्यायचं आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण जो रिअर कंपार्टमेंट आहे ते इथून लॉक करून ठेवू शकता. आणि आपण आता मित्रांनो जाऊया गाडीच्या रिअर सीटवरती. रिअर सीट अशा पद्धतीची काहीशी आपल्याला पाहायला भेटते, ज्यामध्ये आपल्याला आपण आता गाडीमध्ये आलो तर इथं भरपूर अशी स्पेस आहे, भरपूर अशी जागा देण्यात आली आहे. हा काहीसा इंटेरियरचा डॅशबोर्डचा लुक आहे आणि इथं आपल्याला जो मीटर आहे तो देखील देण्यात आला आहे. मित्रांनो दोन्ही साईडला आपल्याला इथं ग्रॅब हँडल आपल्याला पाहायला भेटतात, जे की चांगली गोष्ट आहे. गाडीमध्ये ग्रॅब हँडल आपल्याला देण्यात यायला यायलाच पाहिजेत, कारण नॉर्मली काय होतं, व्यक्ती बसताना इथं आरामात आपण गाडीमध्ये बसू शकतो पकडून. आणि अशा पद्धतीचं काहीसं सीट आहे. इथं आपल्याला स्टोरेज स्पेस भरपूर आहे, ज्यामध्ये आपण ठीकठाक साहित्य वगैरे काय असेल, तुमचं लगेज स्पेस असेल, लगेज स्टोरेज असेल ते आपण घेऊन जाऊ शकता. बाकी जर सांगितलं तर हेडलाईट आपण पाहून घेऊया, गाडीचे हेडलाईट वगैरे कशा पद्धतीचे आहेत. तर इथं आपण आपल्याला चावी लावायला लागेल, स्विच आहे तो चालू करून घ्यायला लागेल. तर आपण स्विच चालू करून घेतलेला आणि हेडलाईट आपण ऑन केलेले आहे. तर आता हेडलाईट ऑन आहेत आणि इथं तुम्ही पाहू शकता की जे लो बीम आहे, आता गाडी लो बीमवरती आहे. आपण हाय बीमवरती गाडी चालू करून घेऊया. तर गाडी आता आपण हेडलाईट जे आहेत हाय बीमवरती करून घेतलेले आहेत. एल ई डीमध्ये आपल्याला इथं सेटअप पाहायला भेटतो. तसेच आपण जर पार्किंग लाईट आहे ते देखील लावून घेऊया. तर अशा पद्धतीचं काहीसं एल ई डीमध्ये हेडलाईट सेटअप आणि लाईट सेटअप पूर्ण आपल्याला पाहायला भेटतो. रिअरने देखील आपण पाहू शकता, रिअरने देखील आपल्याला जो टेल लाईट सेटअप आहे तो एल ई डीमध्ये देण्यात आला आहे, ज्यामध्ये आपण एल ई डीमध्ये लाईट आपण पाहू शकता. एल ई डीचा थ्रो इतका चांगला आहे जेणेकरून हॅलोजन लाईटपेक्षा एल ई डी कधी पण चांगली असते आणि इंडिकेशन देखील चांगलं होतं. त्यामुळे L E D head headlight setup आहे किंवा L E D light setup आहे तो अगदीच चांगला मानला जातो. बाकी जे रूफ आहे त्याच्यावरती जो कपडा लावला आहे ठीकठाक क्वालिटीचा आहे, कंपनीचा आता मटेरियल आपण म्हणू शकतो की ठीकठाक क्वालिटीचा आहे. बाकी गाडीचं जर इंटेरियरमधून आपण बोलूया की ह्या गाडीची ऑन रोड प्राईस जवळपास आपल्याला इथं सातारामध्ये गाडी चार लाख पस्तीस हजार रुपयांना आपल्याला इलेक्ट्रिक गाडी पडलेली आहे. तर ही काहीशी गाडी आहे Bajaj GoGo. दोनशे एक्कावन्न किलोमीटरची रेंज आहे ह्या गाडीमध्ये आणि बारा पॉईंट एक किलोवॉट आवरची बॅटरी यामध्ये देण्यात आली आहे, जी की ऑनबोर्ड चार्जर आपल्याला गाडीमध्ये पाहायला भेटतो. आपल्याला चार्जर सिस्टीम पाहायचं आहे, गाडी नक्की चार्ज कुठून करायची. आता गाडी तर चार इलेक्ट्रिक आहे पण चार्ज कुठून करायची, तर चला तर आपण आता पाहूया गाडीचं चार्जर नक्की कुठे देण्यात आला आहे. त्यासाठी पुन्हा आपल्याला चावी काढायला लागणार आणि गाडीच्या पलीकडच्या बाजूला जायला लागणार. तर इथं तुम्ही पाहू शकता इलेक्ट्रिकच्या खालीच आपल्याला इथं चार्जर सिस्टीम देण्यात आला आहे, ज्यामध्ये आपण इथून पेट्रोल वगैरे गॅस वगैरे भरू शकत असता. तर इथं आपल्याला दिला आहे चार्जर सिस्टीम आणि ऑनबोर्ड चार्जर असल्यामुळे यामध्ये असा काही इथं थ्री पॉईंट जे चार्जर आहे तो इथं देण्यात आला आहे, ज्यामध्ये गाडी जी बॅटरी आहे ती जवळपास ऐंशी टक्के चार्जिंग फक्त चार तासामध्ये होणार आहे. आणि खूप चांगली गोष्ट आहे की इलेक्ट्रिक रिक्षा आहे आणि या गाडीचा जो परफॉर्मन्स आहे तो आता हळूहळू आपल्याला समजेलच, कारण गाडीचा जो पूर्ण रिव्ह्यू आहे तो आपण घेऊन येणार आहे, गाडी कशी आहे चालण्याला आणि तुमचे काय मत आहे की ही गाडी किती लोकांनी घ्यावी किंवा खरंच घ्यावी का, की आता जो इलेक्ट्रिकचा जमाना आला आहे त्यामध्ये इलेक्ट्रिक रिक्षा देखील आल्या आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कसं होतं, बऱ्याच ठिकाणी इलेक्ट्रिक सुविधा किंवा इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन्स आता अजूनपर्यंत इतक्यात नाही आहेत, पण ह्या गाड्या आपल्याला घरी चार्जिंग करायला लागणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इलेक्ट्रिक रिक्षा चार्ज व्हायला वेळ घेतात, म्हणजे ऐंशी टक्के चार्जिंग व्हायला चार तास लागतात. मग दोनशे एक्कावन्न किलोमीटरची रेंज आपल्याला दिवसभर पुरणार का? तर नक्कीच आपल्याला ह्याच्यावरती चर्चा करूया आपणच लवकरच, त्याचा पूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येऊ, गाडीचा परफॉर्मन्स कसा आहे किंवा गाडीचा दिवसभराचं जे मायलेज आहे, गाडी किती किलोमीटर चालते, कोणत्या कंडिशनला, कोणते रोड कंडिशन्स आहेत, त्याच्यावरती आपण हा व्हिडिओ पूर्णपणे ब- बनवूया. हा आपल्या चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ आहे ज्यामध्ये आपण इलेक्ट्रिक रिक्षावरती आपण हा व्हिडिओ बनवतोय. बजाजची गोगो आहे. अ, तर या व्हिडिओला आपण इथं समाप्त करूया आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा आपल्या चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ आहे. अ, तर चला पुन्हा भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, गाडीला मोटर जी आहे ती अशा पद्धतीचे काहीशी आहे आणि गिअरबॉक्स पाहू शकता. तर अशा पद्धतीचा आपल्याला गिअरबॉक्स पाहायला भेटतो, जो की इथं डिफरन्शियल आहे आणि हे ॲक्सल्स आहेत, जो रिअर व्हीलवरती आपल्याला इथं जे ब्रेक आहेत ते ड्रम ब्रेक आपल्याला इथं पाहायला भेटतात आणि स्पेअर व्हीलचा आपण प्लेसमेंट इथून पाहू शकता. तसेच हा जो गाडीचा खालचा भाग आहे तो पूर्ण इलेक्ट्रिक वायरिंग वगैरे यांनी म- जमा झालेला आहे. बाकी हा प्लेन हिस्साच आहे जो ड्रायव्हरच्या खालचा हिस्सा आहे. बाकी अशा पद्धतीचं काहीसं जो रिअरने गाडीचा लुक हा इथं आपल्याला मोटर पाहायला भेटते. अं, पहिला व्हिडिओ असेल ज्यामध्ये कुणीतरी खालून गाडीची गा गाडीचं आपल्याला बेसमेंट दाखवलेलं आहे, बेस दाखवलेला आहे. तर अं, तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. तर ही आहे Bajaj GoGo इलेक्ट्रिक.